गांधी तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी W W W dot Gandhi foundation dot net वर व्हिजिट करा.
दूध फेडरेशन परिसरात राजा ट्रॅक्टरचे मालक राजेंद्र अनिल मयूर उर्फ राजा मयूर वय चौऱ्याऐंशी वर्ष पत्नीसह वास्तव्याला आहे. त्यांच्या बंगल्यावर विकास नेपाळी नावाचा नोकर काही महिन्यांपूर्वीच कामाला लागला. तो मयूर यांच्या बंगल्याच्या बाजूला असलेल्या क्वार्टरमध्ये राहत होता. रात्री साडेदहा वाजेच्या सुमारास विकास नेपाळी याने भावाला मुलगा झाला म्हणून सुरक्षा रक्षक व राजा मयूर यांना सरबत पाजले. त्या सरबतमध्ये त्याने गुंगीचे औषध टाकलेले असल्याने ते बेशुद्ध झाले. पत्नी शैला मयूर यांना बाथरूममध्ये बंद करून घरातील सर्व सोने व रोख रक्कम घेऊन फरार झाला. सकाळी मॉर्निंग वॉकला जाण्यासाठी ड्रायव्हरने फोन लावला असता त्यांनी उचलला नाही, तेव्हा ही घटना उघडकीस आली. संदीपाल वानखेडे, जनसंवाद न्यूज, जळगाव.
राजा ट्रॅक्टरमध्ये रात्री साडेदहा वाजता आमच्या घरी काम करणारा जो मुलगा होता नेपाळी, आता चार महिन्यापूर्वीच ठेवलं होतं आम्ही त्याला विकास नेपाळी म्हणून, तर त्याने रात्री साडेदहा वाजता <clears throat> आमचे जे सिक्युरिटीवाले आहेत त्यांना सरबत दिलं प्यायला. ते सरबत प्यायल्याबरोबर ते लोक कोलॅप्स होऊन गेले खुर्चीवरच. त्याच्यानंतर मग तो घरात तो काम करत होता, याच्याकरता त्याला माहिती होतं. त्याने राजाभाई मयूर जे आहेत आमचे मोठे भाऊ, त्यांना दरवाजा उघडायला सांगितलं. त्यांनी दरवाजा उघडला तर त्याने मग काय स्प्रे मारला की काय मारला, त्यांची शुद्ध एकदम हे झाली. मग ते भाभींना हाका मारल्या, त्या भाभींनी त्याला ओळखलं की हा आपल्याकडेच काम करतो. त्याच्यासोबत पुन्हा चार लोकं होते, एकदम तगडे पोरं होते सगळे. आणि मग त्याने दरवाजा उघडायला लावला आणि <clears throat> भाभींनी ओळखलं, अरे विकास विकास, तर म्हणे हे घ्या सरबत. म्हणे मला नको. मग म्हणे काय विकास विकास काय करून राहिले, ओरडू नका म्हणे तुम्ही. आणि त्याने गळ्याला चाकू लावला त्याने आणि म्हणे आवाज कोणी केला तर इथेच टॅप करून देऊ म्हणे आम्ही. मग दरवाजा उघडायला लावला. रूम त्याला माहितीच होतं ते रात्री दरवाजा उघडाच असतो तो मधला. मग तिथे जाऊन त्यांनी सगळं तोडफोड करून काय घेऊन गेलं ते नक्की माहिती नाही. मग ते घाबरून गेले भाभी फार एकदम. मग काही राजाबाईंचं त्यांचं काही बोलणं झालं असेल, झटापटी झाली असेल, तर त्यांच्या डोक्याला आणि हाताला मुका मार लागला फार. त्याच्यानंतर मग सकाळी तो ड्रायव्हर येतो, त्याने सहा वाजता मला फोन केला, पावणे सहाला, की भरतभाई तुम्ही कुठे आहेत? म्हटलं मी घरीच आहे. म्हणे तुम्ही राजा ट्रॅक्टरला आहे, आपलं मेन गेट आणि घरचा दरवाजा उघडा आहे आणि भाऊ पण फोन उचलत नाही आहे. मग मी <clears throat> आलो इथे, बघितलं तर मेन गेट उघडं होतं, हा दरवाजा उघडा होता, राजाबाईमध्ये एकदम पडलेले होते. मग मी त्यांना उठून पाणी वगैरे पाजलं, भाभींना विचारलं, ते बोलायच्या परिस्थितीत नव्हते.
मग बाकीचे आमचे जे लोक आले, प्रकाशभाई गुजराती, ते संदीप नाईक आमच्या सोसायटीतले, ते नितीनभाई, मग राजाभाईंना तिकडे घेऊन गेले राहुल महाजनकडे. साडेदहा वाजता त्याने पाजलं औषध, त्याने ते काय सरबत पाजलं, ते ग्लासही सगळे पडलेले आहेत बाहेर, ते घरातही. आणि मग ते त्याच्यानंतर ते पडल्यानंतर मग त्याने ते चार लोकं बोलवले त्याचे सगळे, ते चार लोकं बोलवून मग ते घरात आले आणि मग त्यांनी ते केलं सगळं कांड. मग जेव्हा तो ड्रायव्हर सकाळी पावणे सहाला आला, त्याने पावणे सहाला मला फोन केला की भरत भाऊ तुम्ही इथे या. मग मी आल्यावर पाहिलं तर मग हे सगळं असं झालं.
अपने पूरे परिवार के साथ Jhulelal day night water park चले।
हाँ, पर कैसे?
आसान है, जलगांव में पहली बार Jhulelal day night water park Jalgaon city से पिक एंड ड्रॉप की सुविधा जो शुरू हो गई है।
पर पर्सन सिर्फ सिक्स नाइन्टी नाइन में पिक एंड ड्रॉप के साथ वाटर पार्क में पूरे राइड्स भी एंजॉय करो और पेट भर लंच या डिनर का भी आनंद उठाओ।
पिक एंड ड्रॉप के लिए आज ही संपर्क करें nine eight nine zero double seven zero eight five nine.
Jhulelal water park and resort, Anubhuti school के पीछे, शिरसोली रोड, जलगांव.